जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला सुद्धा एस एम एस आलेला असेल. तर लाडकी बहीण योजनेचे जे काही फॉर्म आहे ते ते मंजूर झालेले आहेत. तर त्याचे एस एम एस तुम्ही इथं बघू शकता, जे की अप्रुव्हल म्हणून इथं आलेले आहेत. तर तुमचं स्टेटससुद्धा अशा प्रकारचं दिसत असेल, जे की अर्ज केल्याची दिनांक, त्यानंतर अर्ज अप्रुव्हल झाल्याची. तर आता तुम्हाला दीड हजार रुपये या तारखेला आता जमा होणार आहेत. तर तुम्हाला एस एम एस जर आलेला नसेल, जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला असेल तर तुम्हाला आता काय करायला पाहिजे, तर त्या आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर फॉर्म अप्रुव्हल झाल्यानंतर कशाप्रकारे दिसतो, त्यानंतर कशाप्रकारे चेक करायचं की अप्रुव्हल आहे की पेंडिंग आहे की रिजेक्ट झालेला आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले नारी शक्ती दूत या ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचे आहे. तर इथून आपण यापूर्वी केलेले अर्ज जे की तुम्हाला इथं शो करेल. तर जर तुम्ही फॉर्म भरलेला नसेल तर यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं फिलअप करू शकता. तर फॉर्म फिलअप केल्यानंतर इथं यापूर्वी केलेला अर्ज यावरती क्लिक करायचं आहे. तर सर्व्हर जे इथं लोड घेणार आहे थोडं, तर इथं थोडा टायमिंगसुद्धा इथं लागू शकतो. तर यामधून तुम्हाला जे काही फॉर्म झालेले, पेंडिंग झालेले, त्यानंतर अप्रुव्हल इन रिन्युअल म्हणजे रिन्युअल आहे का, त्यानंतर अप्रुव्हल जर झालेला असेल ते सुद्धा तुम्हाला इथं शो करेल. तर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. जर ही ॲप्लिकेशन वर्क करत नसेल तर पुन्हा अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करायचे किंवा अपडेट नसेल तर ही ॲप्लिकेशन अपडेट करून घ्यायची आहे. तर इथं ओपन झालेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता जे की माझी इन्फॉर्मेशन इथं पूर्ण ब्लर केलेली आहे. त्यानंतर अप्रुव्हल जे काही स्टेटस इथं दिसत असेल तुम्हाला, तर सर्वजणाचा स्टेटस इथं तुम्ही इन रिन्युअल आहे कोणाचं, तर इथं अप्रुव्हल झालेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता याचं अप्रुव्हल झालेलं आहे, यांचं पण अप्रुव्हल झालेलं आहे. जे की आपण कोणत्या तारखेला केलं होतं, एक आठ म्हणजे एक तारखेला केलं होतं, त्यांचं अप्रुव्हल झालेलं आहे. तर यांचंसुद्धा अप्रुव्हल झालेलं आहे, यांचं झालेलं आहे इन रिन्युअल. तर इथं तुम्ही बघू शकता जे काही पेंडिंगला आहे, तर याबद्दलसुद्धा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर तुम्हाला कोणत्या चुका करायच्या नाही, तर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे जेणेकरून तुम्हाला तुमच्या बँक खात्यात दीड हजाराची जी काही रक्कम आहे ते तुमच्या बँक खात्यात इथं जमा होईल. तरीसुद्धा या लाडकी बहीण योजनेबद्दल काही अडचणी असतील, काही तुम्हाला डॉक्युमेंट्सबद्दल काही प्रॉब्लेम असेल किंवा फॉर्म भरताना जर काही चुकी झालेलं असेल तर ते कशाप्रकारे दुरुस्त करायचे आहे. जर तुम्ही तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला असेल तर ते अप्रुव्हल कशाप्रकारे करायचं आहे, पुन्हा माहिती कशाप्रकारे भरायची आहे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. तर तुम्हालासुद्धा एस एम एस जर आलेला असेल तर आता नेक्स्ट स्टेप काय करायची आहे, म्हणजे पुढची प्रोसेस काय करायची आहे, जेणेकरून ज्याची याची जे काही दीड हजाराची रक्कम आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर यावरती सुद्धा लवकरच आपल्या चॅनलला व्हिडिओ येणार आहे. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी thank you.